शिक्षकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पाठ्यपुस्तकात होणार नवीन बदल. काय बदल आहेत ते आता पाहूया. मित्रांनो, इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकाबाबत शासनाने नुकतेच पत्र काढलेले आहे. त्या संदर्भात दोन संदर्भ दिलेले आहेत. प्रस्तावना: शालेय व शिक्षणाचे साहित्य याचे सार्वत्रिकरण होणे, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे, पाठ्यपुस्तके व वह्या यांच्या वजनाचे दप्तराचे ओझे वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनाने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे, या सर्व मुद्द्यांचा विचार करून शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपासून इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये घेण्यात आला होता. या शासन निर्णयातील अनुक्रमांक आठमध्ये प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून सदर योजना पुढे सुरू ठेवावी असे नमूद करण्यात आले आहे. संचालक, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळ, बालभारती, पुणे यांनी या संदर्भात संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये शासनाच्या असे निदर्शनास आणले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्त्वावर असल्याने तसेच पुनश्च याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन ही योजना सुरू ठेवण्याबाबत मूळ धोरणात विचार असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात वह्याची पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकाचे वितरण करण्यात आले आहे. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्याच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकवलेल्या घटकाच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता, परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या घे देखील घेऊन येत असल्याचे तसेच पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरता वापर होत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारसा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आले नाही. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. दोन, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस व त्यापुढील युव पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानाशिवाय उपलब्ध करून देण्यात यावीत. तीन, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो बारा एक्क्याऐंशी साठ दहा चोवीस झिरो एकवीस असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे.
अशा प्रकारे शासनाने विद्यार्थ्यांना जी पाठ्यपुस्तके पुरवण्यात आलेली आहे, सदर पाठ्यपुस्तके ही मागील वर्षी म्हणजे चालू वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये त्या पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांच्या पानांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता नव्याने जे शैक्षणिक सत्र येणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये ह्या पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांची पाने असणार नाहीत. विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणेच पाठ्यपुस्तके उपलब्ध होणार आहेत. धन्यवाद.